मुंबई गोवा महामार्गावरील खांब येथे नव्याने उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलाचे कटडे कोसळले, सर्वत्र एकच खळबळ. मुंबई गोवा महामार्गावरील खांब येथे नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाचे काम निकृष्ट दर्जाचे, त्यामुळे वाहतूक सुरू होण्याआधीच त्याचे कठडे ढासळले. त्यामुळे खांब नाक्यावर सर्वत्र एकच खळबळ उडाली. तर प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला असल्याचे या केलेल्या कामातून दिसून येत आहे. तर शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया गेले या चर्चेला पुन्हा उधाण आले आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग 66 वरील नागोठणे कोलाड दरम्यान खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचे काम गेली अनेक वर्षांपासून सुरू होते. ते पूर्ण झाले असल्याचे संबंधित ठेकेदार यांनी भासवत या मार्गावरील उड्डाण पुलावरील वाहतूक 2-3 दिवसांपासून सुरू होणार होती. मात्र ती वाहतूक सुरू होण्याआधीच उड्डाणपुलाला साईडने उभे केलेले मोठमोठे रेडीमेड कठडे हे पूर्णतः ढासळले. मात्र सुदैवाने या प्रसंगी कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे समजते. परंतु या घटनेमुळे प्रवासी वर्गात मोठी घबराहट पसरली असून जणू प्रवाशांच्या जीवाचा खेळ मांडला आहे. अशा या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याकडे संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी तसेच स्थानिक आमदार, खासदार आदी मंत्री महोदय यांनी पाहणी करून ठोस उपाययोजना करण्यात यावी. तसेच शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्याने नागरिकांनी तसेच प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. वर्गातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.